नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल व नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हावासी माओकाली तेरा हजार क्विंटल किमान आहे तीन हजार सातशे पंचाहत्तर कमालदरा आहे चार हजार पाचशे दहा सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकल्ली एकोणीस हजार आठशे तीस क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकाली आहे सतरा हजार एकशे अठरा क्विंटल किमान दर आहे चार हजार दोनशे त्रेचाळीस कमाल दर आहे चार हजार सहाशे पंचवीस रुसाधारण आहे चार हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना अवकाली बारा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल किमानरा आहे तीन हजार शंभर कमाल दर आहे चार हजार नऊशे ससाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये